पृथ्वीराज पाटील हे भाजपच्या भविष्याच्या वाटचालीसाठी महत्त्वाचे शिलेदार ठरू शकतात. स्वच्छ प्रतिमा आणि निष्कलंक नेतृत्व यामुळे येणाऱ्या लोकसभा, विधानसभा आणि महानगरपालिका निवडणुकीत असा चेहरा सोबत असल्याने भाजपच्या बेरजेच्या राजकारणास फायदा होणार आहे. येणाऱ्या कालावधीत ते सांगली भाजपचा चेहराही असू शकते. पक्षांतर्गत बेदखलीमुळे पराभव स्वीकारावा लागल्यामुळे पृथ्वीराज पाटील हे अस्वस्थ आहेत. एकनिष्ठा व 10 वर्ष कोणतेही पद नसताना केलेले काम याचे पुरेसे फळ मिळाले नाही आणि विधानसभा निवडणुकीच्या निकालात किंबहुना त्यांच्या आधी प्रचारात जे झाले याचे शल्य त्यांना लागून राहिले आहे. त्याचीच परिणती म्हणून बीजेपीच्या गळाला एक निष्कलंक उत्तम उमेदवार आणि सहकारातील मोठे नाव व घराणे लागल्यास सुरुवात झालेली आहे. भाजप व पृथ्वीराज पाटील या दोघांनाही लाँग टर्म राजकारणासाठी ठरणारा हा विन-विन ठरणारा पर्याय आहे, असे पश्चिम महाराष्ट्रातील राजकीय विश्लेषक म्हणतात. पृथ्वीराज पाटील यांच्या घरी अख्खे भाजपचे पश्चिम महाराष्ट्रातील बळ दाखल. काँग्रेससह भाजपमधील स्पर्धकांना मोठा मेसेज. गेले काही दिवस पृथ्वीराज पाटील यांच्या भाजपा पक्षप्रवेशाची चर्चा चालू आहे. त्याबद्दल वेगवेगळ्या गटाकडून वेगवेगळी माहिती पुरवण्याचाही प्रयत्न झाला. मात्र आज संध्याकाळी पृथ्वीराज पाटील यांच्या घरी थेट प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील, मंत्री जयकुमार गोरे आणि आमदार प्रवीण दरेकर अशी दिग्गजांची उपस्थिती लागल्याने पृथ्वीराज पाटील यांचा भाजप प्रवेश पक्का आहे. मात्र पृथ्वीराज पाटील यांना भाजपमध्ये मोठे बळ दिले गेल्याचे स्पष्ट झाले आहे.